नमस्कार. आज आपण एका अ, महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. शेतीसाठी रस्ता हवा असतो किंवा असलेला रस्ता वापरायला मिळणं गरजेचं असतं. पण काय होतं की कधीकधी तहसीलदारांनी रस्त्याच्या केसमध्ये दिलेला निकाल आपल्याला म्हणजे पटत नाही. मग प्रश्न येतो की महसूल खात्यात अपील वगैरे करण्याऐवजी थेट सिव्हिल कोर्टात म्हणजे दिवाणी न्यायालयात जाता येतं का? म्हणजे लोकांना असं वाटतं की महसूल खात्यात अ, काय म्हणतात त्याला, तितकी सखोल चौकशी होत नाही. हो, आणि दिवाणी न्यायालयावर जास्त विश्वास असतो की तिथे कायद्याच्या कसोटीवर सगळं तपासलं जाईल. तर मग आज आपण हेच बघूया. समजा तहसीलदारांनी निर्णय दिलाय, मग तो महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार नवीन रस्त्याचा असेल किंवा मामलेदार कोर्ट कायद्याच्या कलम पाच दोननुसार जुना रस्ता परत सुरू करण्याचा असेल, या निर्णयाला थेट दिवाणी कोर्टात चॅलेंज करता येतं का? काय वाटतं? म्हणजे एरवी कसं असतं, तहसीलदारांच्या निर्णयाविरुद्ध आपण प्रांताधिकाऱ्यांकडे अपील किंवा रिव्हिजन करतो, बरोबर?
हो, बरोबर. तो एक नेहमीचा मार्ग आहे.
पण जर आपल्याला वाटलं की नाही, हा निकाल कायद्याला धरून नाहीये किंवा काहीतरी गडबड आहे, तर मग सरळ सिव्हिल कोर्टात जाण्याचा पर्याय आहे का आपल्याकडे?
हो, नक्कीच आहे. कायद्यामध्ये तशी स्पष्ट तरतूद आहे. महसूल अपील हा एक मार्ग झाला, पण काही विशिष्ट परिस्थितीत दिवाणी न्यायालयाचा पर्याय निवडता येतो. आणि तुम्ही म्हणालात तसं, लोकांना अनेकदा प्रशासकीय यंत्रणेपेक्षा न्यायालयीन प्रक्रियेवर जास्त विश्वास असतो.
अच्छा.
त्यांना वाटतं की तिथे जरा जास्त सखोल चौकशी होईल, पुरावे वगैरे व्यवस्थित तपासले जातील.
ओके, म्हणजे कायद्यानेच हा मार्ग खुला ठेवलाय. मग ह्या दोन्ही प्रकारच्या केसमध्ये, म्हणजे कलम एकशे त्रेचाळीस नवीन रस्त्यासाठी आणि मामलेदार कोर्ट कायदा कलम पाच भागिले दोन रस्ता पूर्ववत करण्यासाठी, दिवाणी कोर्टात जायची नेमकी पद्धत काय आहे?
हम्म आपण आधी महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या म्हणजे एम आर एल सीच्या कलम एकशे त्रेचाळीस बद्दल बोलूया. जर तहसीलदारांनी या कलमाखाली आदेश दिला असेल, तर त्या आदेशाविरुद्ध कलम एकशे त्रेचाळीस चार खाली दिवाणी न्यायालयात दावा दाखल करता येतो.
ओके.
पण इथे एक गोष्ट अत्यंत महत्वाची आहे, ती म्हणजे वेळेची मर्यादा. निकालाच्या तारखेपासून फक्त एका वर्षाच्या आत हा दावा दाखल करावा लागतो.
फक्त एक वर्ष?
हो, ही मुदत खूप महत्वाची आहे. जर ही मुदत टळून गेली, तर मग मात्र दिवाणी कोर्टात जाण्याचा हा हक्क संपतो.
बापरे, म्हणजे खूप काळजी घ्यावी लागेल वेळेची.
अगदी. आणि या दाव्यात तुम्हाला हे सिद्ध करावं लागतं की तहसीलदारांचा आदेश बेकायदेशीर कसा आहे, कायद्याचं उल्लंघन कसा करतो. समजा निकाल तुमच्या विरोधात गेलाय आणि समोरची पार्टी रस्ता बनवायला लागली किंवा वापरायला लागली, तर तुम्ही सिव्हिल कोर्टात तातडीने जाऊन मनाई हुकूम म्हणजे stay order साठी अर्ज करू शकता.
अच्छा, म्हणजे काम थांबवता येऊ शकतं.
हो, पण त्यासाठी तुमच्या केसमध्ये तसा दम पाहिजे, म्हणजे कायदेशीर मुद्दे मजबूत हवेत.
समजलं.
म्हणजे कलम एकशे त्रेचाळीससाठी एक वर्षाची मुदत आणि कायदेशीर त्रुटी दाखवणं महत्वाचं.
बरोबर.
आणि मामलेदार कोर्ट कायद्याच्या कलम पाच दोनच्या निकालाचं काय? तिथे काय प्रक्रिया आहे?
त्या बाबतीत सुद्धा दिवाणी न्यायालयात जाता येतं.
अच्छा.
त्यासाठी तुम्हाला डिक्लेरेशन सूट म्हणजे घोषणात्मक दावा दाखल करावा लागतो.
डिक्लेरेशन सूट.
म्हणजे काय नेमकं? म्हणजे तुम्ही न्यायालयाला विनंती करता की त्यांनी अधिकृतपणे जाहीर करावं की तहसीलदारांचा आदेश बेकायदेशीर आहे किंवा तुमचे हक्क काय आहेत हे जाहीर करावं. इथे तुम्ही असा मुद्दा मांडू शकता की मामलेदार कोर्टात जी सुनावणी होते तिथे अनेकदा साक्षी पुरावे नोंदवणं, त्यांची सरतपासणी, उलट तपासणी या गोष्टी दिवाणी न्यायालयाइतक्या सविस्तरपणे होत नाहीत.
हो, हे खरंय.
त्यामुळे तथ्यांची योग्य पडताळणी झाली नाही असं सांगून त्या आदेशाला आव्हान देता येतं आणि इथे ही केस चांगली असेल तर तातडीने मनाई हुकूम मिळण्याची शक्यता असते.
म्हणजे दोन्ही प्रकारच्या रस्ता प्रकरणांमध्ये आपण प्रांत किंवा कलेक्टरकडे अपील रिव्हिजनला न जाता डायरेक्ट सिव्हिल कोर्टात जाऊ शकतो.
अगदी बरोबर.
आणि गरज पडल्यास लगेच दिलासा म्हणून मनाई हुकूम पण मागू शकतो. हे तर खूप महत्वाचं आहे.
हो, हे पर्याय उपलब्ध आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
काय?
दिवाणी कोर्टात जाताना केवळ मला निकाल मान्य नाही किंवा मी समाधानी नाही असं म्हणून चालत नाही.
अच्छा.
तुम्हाला स्पष्टपणे पुराव्यानिशी मांडावं लागतं की तहसीलदारांचा निर्णय कायद्याच्या कसोटीवर कसा टिकत नाही, त्यात नेमक्या कायदेशीर त्रुटी काय आहेत हे दाखवून द्यावं लागतं, तरच तुमचा दावा कोर्टात टिकेल.
बरोबर. म्हणजे कायदेशीर आधार भक्कम हवा, केवळ नाराजी असून चालणार नाही.
अगदी.
तर आजच्या आपल्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की तहसीलदारांनी रस्त्याच्या प्रकरणात दिलेला निर्णय, मग तो नवीन रस्त्याचा असो एम एल आर सी एकशे त्रेचाळीस किंवा वहिवाटीचा रस्ता मोकळा करण्याचा मामलेदार कोर्ट कायदा पाच दोन, त्याला थेट दिवाणी न्यायालयात आव्हान देता येतं आणि विशेषतः कलम एकशे त्रेचाळीसच्या निकालासाठी ती एक वर्षाची मुदत पाळणं अत्यंत गरजेचं आहे.
हो, बरोबर.
पण एक विचार मनात येतोय, हे पर्याय तर आहेत, पण याचा अर्थ असा आहे का की नेहमीच थेट दिवाणी कोर्टात जाणं फायद्याचं ठरतं, की महसूल अपीलचा मार्ग पण विचारात घ्यायला हवा?
हा खूप चांगला मुद्दा आहे. बघा, प्रशासकीय स्तरावरचा उपाय म्हणजे प्रांत अधिकाऱ्याकडे अपील किंवा रिव्हिजन करणं, हा मार्ग टाळून थेट दिवाणी कोर्टात जाणं नेहमीच प्रभावी किंवा जलद असेलच असं नाही. कधीकधी असं वाटतं की प्रशासकीय न्याय प्रक्रियेवरचा लोकांचा विश्वास थोडा कमी होतोय का, ज्यावर खरं तर अधिक विचार व्हायला हवा.
हम्म.
दिवाणी न्यायालयाचा पर्याय जरी उपलब्ध असला तरी प्रत्येक केस वेगळी असते. त्यातली तथ्य, पुरावे, परिस्थिती हे सगळं बघून कोणता मार्ग जास्त योग्य ठरेल याचा विचार करायला हवा.
म्हणजे दोन्ही मार्गांचे फायदे तोटे तपासावेत.
हो, कधीकधी महसूल अपील हा तुलनेने जलद आणि कमी खर्चिक पर्याय पण ठरू शकतो. त्यामुळे प्रत्येक केसमध्ये विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागतो.